नमस्कार, जय अंबे. खरे तर आज आम्हाला हे स्टेटमेंट देण्याची काही गरज नव्हती, पण नाईलाज आहे. असो, भाविक भक्तांना आजपासून ग्रामदैवत असलेल्या श्री जगदंबादेवी नवरात्र उत्सव साजरा होत आहे. अशा मंगलमय वेळी काल ट्रस्टचे आजीवन अध्यक्ष निळखंठरावदेशमुख यांनी मनोगत व्यक्त करून समस्त भाविकांची दिशाभूल केली आहे. जगदंबादेवी ट्रस्टचे आजीवन अध्यक्ष निळकंठराव नाना देशमुख यांनी ज्या गोष्टीबद्दल स्टेटमेंट दिले दिले वास्तविक पाहता ही गोष्ट न्यायप्रविष्ट आहे आणि त्याबद्दल तहसीलदारांशी पत्रव्यवहार सुद्धा केला होता. परंतु तहसीलदार साहेबांनी त्यांना पत्रव्यवहार करून स्पष्ट सांगितले आहे की सदर गोष्ट ही न्यायप्रविष्ट आहे. हे मंदिर जवळपास सातशे ते आठशे वर्ष पुरातन आहे आणि मंदिरातील सर्व उत्सव परंपरेनुसार साजरे केले जातात. मग आजच असे अचानक काय घडले की त्या ज्यामुळे ह्या आजीवन अध्यक्षांना स्टेटमेंट द्यावे लागले? तर मित्रांनो, सदर यात्रेचे नियोजन करताना ट्रस्ट नेहमीप्रमाणे कोणालाही विश्वासात घेत नाही आणि स्वतःचाच मनमानीकारभार करतात आणि जेव्हा नियोजनात अपयशी ठरतात तेव्हा दुसऱ्यावर त्यांचे खापर फोडून आपणच कसे बरोबर आहोत हे समजवण्याचा केविलवाणी प्रयत्न करत असतात. मित्रांनो, राशीन आणि पंचक्रोशीतील भाविकांना माहीत आहे की राजेभोसलेकुटुंब कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमात अग्रेसर असतात. काल जे स्टेटमेंट केले गेले केले गेले आहे आणि अत्यंत चुकीचे आणि मनाला दुखवणारे आहे. आजपर्यंत कधीही मंदिराच्या बाबतीत राजेभोसलेकुटुंब चुकीचे वागले नाही आणि भविष्यातही वागणार नाही. केवळ आपल्या चुका झाकण्यासाठी आमच्या कुटुंबाला बदनाम करण्याचा एक डाव आहे. सर्वांना राजेभोसले कुटुंबाकडून नम्र विनंती आहे की
ही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि यात्रेला गालबोट लागेल, बाहेरून येणाऱ्या भाविकांना त्रास होईल असे वागू नये. चला तर मग आपण सर्व मिळून नवरात्र उत्सव आनंदाने साजरा करूया. सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय अंबे.